नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण संभाजीराजे भोसले यांच्याविषयी माहिती पाहत होतो. संभाजीराजे भोसले यांच्या आई सईबाई. सईबाईचे पूर्ण नाव महाराणी सईबाई शिवाजीराजे भोसले या संभाजीराजांच्या आई. निंबाळकर. 29 ऑक्टोबर 1633 ते 5 सप्टेंबर 1659 या मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती shivaji maharaj सईबाई पत्नी होत्या. आपल्या पतीचे उत्तराधिकारी छत्रपती संभाजी यांच्या आई होत्या. सईबाई भोसले मराठा साम्राज्याच्या महाराणी श्रीमंत राज महाराणी सईबाईचे 2012 मधील कलाकारांनी केलेले स्पष्टीकरण. महाराणी सईबाईचा जन्म. लग्नापूर्वीचे त्यांचे आडनाव निंबाळकर होते. जन्म 29 ऑक्टोबर 1633 फलटणमध्ये अहमदनगर जिल्ह्यात झाला. कार्यकाल त्यांचा 16 मे 1640 ते 5 सप्टेंबर 1659 आणि त्यांचा मृत्यू 5 सप्टेंबर 1659 वय वर्ष 26 राजगड किल्ल्यावरती झाला. पुणे मराठा साम्राज्य सध्याचे महाराष्ट्र. छत्रपती संभाजीराजांचे वडील. कार्यकाल सईबाई 16 मे 1640 ते 5 सप्टेंबर 1659 हा सईबाईचा कार्यकाल होता. सईबाई शिवाजीराजे भोसले यांना चार अपत्य होती. सखुबाई निंबाळकर, रांजाबाई जाधव, अंबिकाबाई महाडिक आणि संभाजी. नावे महाराणी सईबाई शिवाजीराजे भोसले हे सईबाईचे पूर्ण नाव होते. घर निंबाळकर घराणा. जन्मानुसार आणि लग्नानंतरचे भोसले. वडील मुधोजीराव नाईक निंबाळकर, आई रेवबाई आणि त्यांचा धर्म हिंदू. सईबाईंचे कुटुंब. सईबाई या प्रमुख निंबाळकर कुटुंबातील होत्या. ज्यांचे सदस्य पवार घराण्याच्या काळापासून फलटणचे राज्यकर्ते होते आणि त्यांनी दख्खन सल्तनत आणि मुघल साम्राज्याची सेवा केली होती. ती फलटणचे 15वे राजे मुधोजीराव नाईक निंबाळकर यांची कन्या आणि 16वे राजे बजाजीराव नाईक निंबाळकर यांची बहीण होते. आणि सईबाई यांच्या आई उरुबाई या शिर्के घराण्यातील होत्या. सईबाई यांचे लग्न 16 मे 1640 मध्ये shivaji maharaj यांच्याशी झाले. ते लाल महाल पुणे येथे झाले. त्यांचे लग्न जिजाबाई यांनी लावले, परंतु स्पष्टपणे त्यांचे वडील शहाजी किंवा त्यांचे भाऊ संभाजी आणि व्यंकोजी उपस्थित नव्हते. अशा प्रकारे शहाजी महाराजांनी त्यांना लवकरच आपली सून आणि मुलगा यांची त्यांची आई जिजाबाई यांना बँगलोर बोलवून घेतले. तिथे तो आपली दुसरी पत्नी तुकाबाई सोबत राहत होते. शहाजींचा बँगलोर येथे भव्य विवाह सोहळा पार पडला होता. महाराणी सईबाई यांचा मृत्यू 1659 मध्ये शिवाजीराजे महाराजांच्या प्रतापगडावर अफजलखानाच्या भेटीची तयारी करत असताना सईबाईंचा मृत्यू रायगड किल्ल्यावर झाला. संभाजीला जन्म दिल्यापासून ती आजारी होत्या आणि मृत्यूपूर्वी त्यांचा आजार गंभीर होत. त्यांच्या मृत्यूनंतर संभाजींची काळजी त्यांच्या विश्वासू धीरू यांनी घेतली. आईच्या मृत्यूच्या वेळी संभाजीराजे 2 वर्षाचे होते आणि त्यांची आजी जिजाबाई यांनी त्यांचा पालनपोषण केले आणि सांभाळ केला. सईबाईंची समाधी रायगड किल्ल्यावरच आहे आता. त्यांचा धर्म हिंदू हा जगातील तिसरा सर्वात मोठा धर्म आहे. धर्मशास्त्र, पौराणिक कथा, मजकूर स्रोतांमधील इतर विषयांवर चर्चा केली जाते. वेद, उपनिषद, पुराण, महाभारत, भगवद्गीतेसह रामायण आणि आगम हे प्रमुख हिंदू धर्मग्रंथ आहेत. विश्वासांमधील प्रमुख विषयांमध्ये कर्म, कृती, हेतू आणि परिणाम, संसार म्हणजेच मृत्यू आणि पुनर्जन्माचे चक्र आणि चार पुरुषार्थ मानवी जीवनाची योग्य उद्दिष्टे आहेत. हिंदू धर्मामध्ये अंदाजे 1.20 अब्ज अनुयायी आहेत किंवा जगातील लोकसंख्येच्या सुमारे 15% हिंदू म्हणून ओळखले जातात. भारत, नेपाळ, मॉरिशस आणि बाली, इंडोनेशिया येथेही सर्वात मोठ्या प्रमाणावर मान्यता आहे. दक्षिण आशियातील देशांमध्ये, आग्नेय आशियातील, कॅरिबियन, मध्य पूर्व, उत्तर अमेरिका, युरोप, ओशनिया, आफ्रिका आणि इतर इतर प्रदेशांमध्ये हिंदू समुदायाची लक्षणीय संख्या आहे. महाराणी सईबाई यांच्या अकाली मृत्यूनंतर 2 वर्षाचे शंभूराजे आईविना पोरके झाले. वयाच्या अवघ्या 26व्या वर्षी सईबाई राणीसाहेब हे जग सोडून निघून गेल्या, पण जाताना त्यांनीही या हिंदवी स्वराज्याला एक छावा अर्पण केला. या छाव्याने पुढे मोगलांबरोबर इतर शत्रूंना नाकी नऊ आणले. महाराजांना स्वराज्य कार्यासाठी प्रेरित करणाऱ्या राजमाता जिजाऊ होत्या, तर या कार्यात त्यांना साथ देणाऱ्या महाराणी सईबाई होत्या व यावेळीच शिवाजी महाराजांना स्वतः स्वराज्य कार्यात पूर्णपणे झोकून देणे शक्य झाले. म्हणूनच महाराणी सईबाई यांना त्रिवार मानाचा मुजरा. तर माझ्या बालमित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की like, share, comment and subscribe करा.